ताज्या घडामोडींसाठी स्वानंद न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.
शहापूर तालुक्यातील माहुली गडावर स्वच्छता मोहीम राबवून शंभुदुर्ग प्रतिष्ठानच्या वतीने नवीन वर्षाचे स्वागत करण्यात आले. दरवर्षी महाराष्ट्रातील 70 ते 80 गावातील शेकडो तरुण या मोहिमेत सहभागी होऊन गडाची स्वच्छता करून नवीन वर्षाचे स्वागत करतात. नवीन वर्षाचे स्वागत करायचे म्हटले की अनेक तरुण नाचगाणं, मद्यपार्टी करतात. मात्र शंभुदुर्ग प्रतिष्ठान संघटनेच्या वतीने आयोजित करण्यात येत असलेली गड संवर्धन मोहीम तरुणांसाठी एक आदर्श ठरत आहे. यावेळी गड दर्शनासाठी येणाऱ्या पर्यटकांसाठी सुरक्षित रस्ते तयार करून पौराणिक वास्तूची स्वच्छता करून नवीन वर्षाचे स्वागत मोठ्या उत्साहात करण्यात आले. यावेळी शासनाने गड संवर्धन करण्यासाठी विशेष लक्ष देऊन लवकरात लवकर उपाययोजना कराव्यात, अन्यथा शंभुदुर्ग प्रतिष्ठान संघटनेच्या वतीने तीव्र आंदोलन करण्यात येईल असा इशारा मोहिमेत संघटनेच्या वतीने देण्यात आला आहे.
ताज्या घडामोडींसाठी स्वानंद न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.